भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काल म्हणजे सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणी दरम्यान एका एकाहत्तर वर्षीय वकिलाने चक्क आपल्या पायातला बूट काढून फेकण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. अर्थात या प्रकारामुळे आज सकाळपासून सुद्धा देशभरातून संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरन्यायाधीशांचं कौतुक करताना न्यायाधीशांवरती अशा प्रकारचा झालेला हल्ला हा देशभरामध्ये चीड आणणारा प्रकार ठरतोय असं सुद्धा म्हटलेलं आहे. दरम्यान हे सगळं घडत असताना ज्या वकिलांनी सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न केला ते वकील म्हणजेच rakesh kishore हे नेमके कोण आहेत आणि त्यांची या सगळ्यावरची काय प्रतिक्रिया आहे, याशिवाय सरन्यायाधीश भूषण गवई यांनी या प्रकरणामध्ये नेमकी काय आता भूमिका घेतली आहे हे सगळे तपशील आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. सगळ्यात आधी आपण बघूया की ज्यांनी सरन्यायाधीशांवरती बूट फेकण्याचा प्रयत्न केला असे वकील rakesh kishore हे आहेत कोण. तर पोलीस अधिकाऱ्यांच्या हवाल्याने मिळालेल्या माहितीनुसार rakesh kishore हे सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनचे नोंदणीकृत सदस्य आहेत. ते दिल्लीच्या मयूर विहार परिसरामध्ये राहतात. दोन हजार नऊ मध्ये दिल्ली बार काउन्सिलमध्ये त्यांनी नोंदणी केली होती. ज्येष्ठ वकील असलेले rakesh kishore हे अनेक वर्षांपासून विविध बार असोसिएशनचे सदस्य सुद्धा राहिलेले आहेत. पोलिसांना rakesh kishore यांच्याकडे सर्वोच्च न्यायालय bar association, Shahdara bar association आणि दिल्ली बार काउन्सिलचं सदस्यत्व कार्ड सुद्धा आढळून आलेलं आहे. याबाबत बार अँड बेंचनं वृत्त दिलेलं आहे. rakesh kishore हे तब्बल एकाहत्तर वर्षाचे वरिष्ठ आणि अनुभवी वकील असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. मात्र आता इतका अनुभवी वकील असून सुद्धा अशा प्रकारे सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी दरम्यान त्यांनी रागावर नियंत्रण कसं मिळवलं नाही हा प्रश्न सुद्धा सर्वांच्या समोर उपस्थित झालाय. आपल्या या कृतीबद्दल स्पष्टीकरण देत असताना rakesh kishore यांनी A N I या वृत्तसंस्थेशी संवाद साधला होता. त्यावेळेस ते काय म्हणाले तेही आपण थोडक्यात बघूया.
नहीं, बात यह है कि मैं बहुत ज़्यादा आहत हुआ कि सोलह सितंबर को चीफ जस्टिस के कोर्ट में एक पी I L किसी व्यक्ति ने दाखिल की, तो गवई साहब ने उसका जो है पूरी तरह से पहले तो मजाक उड़ाया। मजाक इन the sense कि ये कहा कि भाई आप मूर्ति से प्रार्थना करो जाके, आइडल से कहो कि वो अपना सर खुद रिस्टोर कर ले। जबकि हम देखते हैं कि यही चीफ जस्टिस बहुत सारे धर्मों के खिलाफ, जो दूसरे समुदाय के लोग हैं, आप सब जानते हैं वो लोग कौन हैं, उनके खिलाफ जब कोई केस आता है तो बड़े-बड़े स्टेप, जैसे मैं एग्जाम्पल देता हूँ, हल्द्वानी में रेलवे की ज़मीन पर एक विशेष समुदाय का कब्जा है। जब उसको हटाने की कोशिश की गई तो supreme court ने स्टे लगा दिया तीन साल पहले, जो आज तक लगा हुआ है। ऐसे ही नुपुर शर्मा का जब मामला आया तो कोर्ट ने कह दिया आपने माहौल ख़राब कर दिया। ये सब तो कहते हैं, रोक लगाते हैं, वो सब करते हैं, बिल्कुल ठीक है। लेकिन जब हमारे सनातन धर्म से रिलेटेड कोई मामला आता है, चाहे वो जलीकट्टू हो, चाहे वो दही हांडी की ऊंचाई तय करनी हो, या कोई भी मुद्दा हो छोटा मोटा, तो उसके ऊपर वो ज़रूर ऐसा कोई ना कोई ऑर्डर पास करते चली आ रही है ये supreme court, जिससे कि मैं बहुत दुखी हूँ कि ऐसा इन्हें नहीं करना चाहिए। ठीक है, उस आदमी को रिलीफ नहीं देनी थी, मत दीजिए, मगर मजाक भी मत कीजिए उसका। फिर उससे कहा कि आप जाके मंदिर की उसी मूर्ति के सामने मेडिटेट करें, हम कोई ऑर्डर, अन्याय ये इनजस्टिस ये किया कि उसके रिट पिटीशन को खारिज भी कर दिया। तो इन चीज़ों से लेके मैं बहुत आहत था। वैसे मैं हिंसा के बहुत ज़्यादा ख़िलाफ़ हूँ, मगर ये आप लोग ये भी देखिए कि एक अहिंसक आदमी, सीधा सच्चा आदमी जिसके ऊपर कोई केस आज तक नहीं है, किसी ग्रुप को नहीं बिलोंग करता है, उसको क्यों ये सब करना पड़ा, ये ज़रूर सोचने वाली बात है। पूरे देश को ये चिंतन करने वाली बात है कि ऐसा क्या हो गया आखिर। मैं भी कम पढ़ा लिखा नहीं हूँ, मैंने भी M S C, P H D, L L B, मैं भी गोल्ड मेडलिस्ट हूँ। ऐसा नहीं है कि मैं नशे में था या मैंने कोई गोलियां खा रखी थी और मैं कुछ करके आया, ऐसा कुछ भी नहीं है। उन्होंने एक्शन किया, मेरा रिएक्शन था, ये जो भी था। तो आप इसके लिए जैसे लेना चाहें लीजिए, I am free to say this thing कि मैं फियरफुल नहीं हूँ किसी चीज़ के लिए, ना मुझे कोई इस बात का अफसोस है कि क्या हुआ क्या नहीं हुआ।
दरम्यान दिल्ली पोलिसांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितल्याप्रमाणे मयूर विहार म्हणजे जिथे rakesh kishore हे राहतात तिथे त्यांना रहिवासी आणि सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनचं नोंदणीकृत सदस्य अशी ओळख आहे. सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या दिशेने बूट फेकल्यानंतर त्यांना आता सुरक्षा कर्मचाऱ्यांनी अटक केली होती आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या सुरक्षा विभागाकडे सोपवलं होतं. त्यांना दिल्ली पोलिसांनी या प्रकरणी ताब्यात सुद्धा घेतलं होतं आणि चौकशी दरम्यान दिल्ली पोलिसांना त्यांना सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर बूट फेकण्यामागचं कारण विचारलं असता त्यांनी मध्य प्रदेशातील खजुराहो मंदिर संकुलात भगवान विष्णूंची मूर्ती बसवण्याच्या मागणीची जी याचिका दाखल करण्यात आली होती आणि या याचिकेच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश गवई यांनी जी प्रतिक्रिया दिली होती, जी टिप्पणी केली होती त्याबद्दलची नाराजी व्यक्त केली आणि एखाद्या दैवी शक्तीनेच माझ्याकडून हे करून घेतलं अशा प्रकारची प्रतिक्रिया rakesh kishore यांनी दिलेली आहे. दरम्यान याबाबतची एक महत्त्वाची बाब म्हणजे हा सगळा प्रकार घडल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी rakesh kishore या वकिलांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करू नका असं सांगितलंय. त्यामुळे दुसरीकडे सरन्यायाधीशांच्या या कृतीचं, संयमाचं सुद्धा कौतुक होतंय. हा सगळा प्रकार घडल्यानंतर वकील rakesh kishore यांना त्यांनी फेकलेला बूट आणि अन्य कागदपत्र त्यांच्या स्वाधीन करून त्यांना तिथून सोडून देण्यात आलं होतं. अर्थात rakesh kishore यांच्यावर निलंबनाची कारवाई झाल्याची माहिती सुद्धा काल समोर आली होती. मात्र सध्या जी माहिती समोर येते त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारनी कायदेशीर कारवाई करण्यास नकार दिलाय.
आणि आरोपी वकील राकेश कुमार यांची सुटका करण्यात आल्याचं कळतंय. दरम्यान सरन्यायाधीशांवर झालेल्या या हल्ल्याप्रती सामान्य नागरिक म्हणून आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.